Hi guys, welcome to my channel. तर अचानक भयानक असं आम्ही गेलो पुन्हा एकदा आजी बाबाच्या घरी, आजी बाबाला भेटायला. तर पुन्हा एकदा गेलेलो आहे, पण व्हिडिओमध्ये खरं तर सगळं बाबांचं आहे. बाबा आजारी आहेत आणि त्यांना भेटायला गेलेलो, तर त्यांच्या आठवणी ते बोलतात आहेत, त्यांना काय वाटतं हे सगळं बोलतात आहेत. आणि वय झालं आहे ना, तर वेगळे विचार करतात ते खूप. तर मला रेकॉर्ड करू वाटलं त्या दिवशी. खरं तर मी आजारी होते, तरी पण मी व्हिडिओ घेतला आहे फक्त बाबांना व्हिडिओमध्ये बघण्यासाठी आणि मेमरीज. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर तुम्हाला बोलायचं आहे मला, व्हिडिओच्या शेवटी बोलते. तर गाईज, आम्ही आलोय बाबाकडे, बाबाला भेटायला.
मी काय मोठी
बाबा वाट बघत होते. मम्मीला म्हटले मी तुला चार पाच दिवसापूर्वीच बोलावणार होतो, बरं वाटत नाही बाबांना.
अगं आता वय झालंय, वाटत त्यांना की यावा, आता काय करावाच काय.
काय ग, तो यायचं ना ग.
अगं पप्पा आपलं माहिती आहे ना.
पप्पाला शुगर आहे, पप्पा गाडी चालवायला घाबरतात, त्यामुळे मम्मीला यायला नाही जमलं, म्हणून आता आम्ही
नाही ग, माझ्या साडीचं काय बोलतो?
हा बरं, काय चाललंय बरं?
आलोय.
बरं.
हा.
बाबाची नात आली भेटायला.
बोलून झालं होतं, व्हिडिओ चालू
तुमची का
हा
केला.
तुमची तुमची गाठ झाली
हा, नाही झाली.
नाही?
ती लवकर गेली, आमची गाडी पण उशीर आली ना. मग आता म्हणली जाऊ दे, दाजी जायचं ना दोन दिवसांनी परत, दाजी मागे. तर मग फोन केला तिने मला, म्हणली मग हाय दाजी माग दोन दिवस मी चालले म्हणली, तुमची वाट बघितली, म्हणलं अगं आमची गाडीच आली नाही.
अगं इकडं ही गाडी मोठी काय करायचं?
मग काय करू?
नाही नाही, ते तो दाजी राहिलेत मागे.
हा
कशी बोलती,
आता आम्हालाच वेळ झाला.
तुम्हाला ते नाही काही आदरच्या नाही, आदरच्या इथे आहे मागे.
हा आजारच आहे काय? मग आता दाजीला सगळ्यांचंच बघणे. मग
व्हिडिओ घेत नाही.
झोप लागली होती.
हा.
बाबा म्हणते दोन चार दिवस झाले तेव्हाच मला वाटत होत यावा, आता काय करावा.
कसं यावं आता म्हणा आहे ना.
अगं मोकळ्या माणसाला तेच वाटत आहे सोडून.
हा ना. आता मोकळ्या माणसाला ना, ऐक ना, ऐक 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 ऐक, आता हा जर चांगला असता तर मी पाच चार दिवसाला येऊन गेली असते.
ये येवं यांनी यावं. थांब, तू ऐकून घे माऊ. आता त्याशी मावशी आल्या,
तेवढं आहे.
हा
दोघी आल्या.
पडून
पण आता त्यांचा
हा, कंटाळा येतो.
त्यामुळं होतं
विचार येतोच येतो.
होत
माणसाचं ध्यान.
हा हा हा
कधी कधी होत.
बाकी
माणसांना नाही ना होत तुमचं ध्यान, कशाला तुम्ही ध्यान काढिता मग?
आम्हाला मस्त होतंय म्हणजे.
वाट बघा त्यात, हे येईल भेटायला, ते येईल भेटायला.
हा हा ना बाई, काय करते आता.
होतं ना ते त्याला जरा विचार येतो.
बारा कायच चोवीस तास ग.
हा तेच ते पण झोपत ना रात्री मग
विचारच नाही,
हा पण
दिवसभर.
विचारच नाही करायचं.
गावात नाही कोणी गाड्या रस्त्याला उभं राहिलो ना की उभे करतात गाड्या, चल गावात चल.
हा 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 हा.
हा बरोबर.
बरे बरे, गावातच जात जा, थोडं फिरत जा.
जातो ना गावात, ते जातो दोन तीन
काढ गं बाई, काढ.
हा लय विचार नाही करायचा, विचार केला का अजून आजारी पडसाल.
दिवसात. बाई जातो दोन तीन दिवसांनी.
मग काय, आजी आजारी पडली, आता बाबा आजारी पडले.
काय करायचं आता?
हा ना.
हा ना, टेन्शन घेतात.
बाबाचं टेन्शन दिसेल.
विचार बी करतात रे, विचार करून झाला
हा ना, काय विचार करून होणार आहे,
मग झालं तर आता काय करते.
काय करीतो.
अरे आई आई जागे पडलं ना, कोणी असू दे, नाही ना हल्लं आणि बसून असतं का विचार एक एक येतो. घे, पुरून हात नको मागं घेऊ.
घ्या.
काय गे काय
हा तुला पण दिलं ना, आता बाबाला बडबड करायची नाही बुवा, नाही तर काय.
अगं स्वाती खायला आणायचं शे दोनशे रुपयाचं, इथं दोन दोनशे रुपये द्यायचं आणि तुम्ही रातून दिवस कष्ट करायचं.
हा हा
दोन चार रुपये गेला असते यात.
हा असू दे ग आई.
शेती नाही जास्त असती शंभर रुपयाचीच आहे ती दहा दहा रुपयाच्या पुढं असेल.
अगं ऐक, ऐक ना, त्याच्यासाठी त्याच्यासाठी तुला काय नाही केलं.
अगं बाई, केलं केलं ते वाटेवर ठेवलं, आम्हाला करता आलं जाऊ आम्ही केलं, पण आता
मग आता आम्हाला करता येते म्हणून आम्ही करीतोय.
तू तर थांबलीच नाही ग बाया कोण.
ती नाही थांबायची तुझ्या का.
तुम्ही घाबरले तर.
हो बाई, कोण
हो हो.
स्वाती नाही घाबरली आई.
केलं नाही असं काम
हा
प्रत्येक वेळेस आम्ही बाबा आजी बाबाच्या घरी आलो ना की मम्मी,
आणि भावांना कधी अंतर दिला नाही,
हा, जाऊ दे, चांग
आदी, आता आरती आली आरती, हे लोक ना पैसे
वाईट बोललो नाही कधी.
चांगले
देतात
हे जाऊ दे ना,
चांगले.
बाबाला.
काय आता पोटी
बाबा गावात जातात
हा,
राहू दे त्यांना ताई.
कधीतरी आणि आठवड्यातून एक दोन वेळा चेंज म्हणून काहीतरी खायला वडापाव, मिसळपाव खात असतात.
चांगले चांगले
तर ना हे मम्मी, त्यांचा नात जावाई, नात किंवा मी, आम्ही ना पैसे देतो बाबाला.
म्हातारी लवकर बारकाली पोरं
तर आजी ना प्रत्येक वेळेस बाबाला ओरडती, पैसे घेऊ नका, पैसे घेऊ नका.
त्यांना बरोबर करून सांभाळलं.
मग आता ना आधीने शंभर रुपये काढून दिले, म्हटले बाबाला दिलेत ना, आता
जाऊ दे, झालं काय.
जाऊ दे त्यांना, पुण्याला जायचंय आता.
आजीला पण देऊ. आजी घेत नव्हती, आजी म्हणली नको मला,
जाऊन जेवायचं
म्हातारी
नको मला, एवढा खायला आणलंय, नको
खावायचं.
म्हातारीनं हातपाय घासलं त्यांचं,
मला. आजीला
हा हा
चांगलं झालं.
पहिल्यांदा आम्ही पैसे दिले ते आणि आजीने ते नको म्हटली, तर आता ठेवले ते.
हा हा, बरं झालं.
स्वाती स्वाती मी म्हणले ते तुला ऐकून काही बोंबलत काही नको.
खुश आहे आजी आमची. काय
हा.
बडबड करीती मला.
मला सांगता
हा ती सांगते ऐक जरा, तुला लय घाई झालेली, मला याला लय घाई झालेली सांगती ऐक जरा म्हणतोय.
मला मामा म्हणाय नको का मला?
मला नको काही मला.
हा म्हणायला पाहिजे ना. तू सांभाळशील का त्याला? सांभाळीन की.
मग सांभाळीन ना मला.
ए, हिला झाली पर आजी व्हायची घाई आता काय, आणि याला मामा व्हायचे
सांग म्हणा, हा व्हायचं म्हणा.
आता काय. हा हो बाबा हो.
असं हो म्हणावा.
खरा माणूस आहे बाबा. हा, इथं आला, पाड्यावला गेला, तिकडून सामान आणलं, पाणी घरात
बस ग खाली.
बाई, पाणी काढून.
घेतलं, काही सोपं आहे का?
नळ काढून दिल्या, नळ काढून
नळ काढून दिला ना बाबा.
हा,
जाऊ दे वले, कोण करणार मग, करू दे ना
नाही करू दे, पण आ, कोणी करतं का आता?
मग.
कोणी करीत का?
नाही करता वाले, ज्याला येत आहे ते करीत आहे.
मग बस.
हा, काही लोट घ्यायचा नाही. त्यांनी ते जरी घेऊन दिलं तर काही कमीपणा आहे का त्यांना? का तुम्हाला काय कमीपणा आहे?
कमीपणा नाही बाई, पण लई कष्ट करतो.
मग करू द्या. हा, करते करते.
बाबा रडायला आले बाबा.
रात्रभर रात्रभर काम करायची.
हा.
घेऊ द्यावले बाबा, उलट तुम्हाला चांगलं वाटायला पाहिजे माहिती का.
नाही नाही, चांगलं वाटत,
बरोबर आहे बाई.
मग
चांगलं वाटून दे, चांगलंच वाटत आम्हाला.
हा
काम तर करायला पाहिजे. टवराट नाही, काही नाद नाही, काही नाही, चांगलं आहे उलट.
चांगलं आहे ना बाई, लयच तारीफी
मग.
मग आमच्या तिथं मला सगळ्या दौंडाची सगळी माणसं,
घेतोय तो तर.
हा.
लो मामा, बाळ मामा हे जर आले ना, म्हणणार बाई जावाय तुला एक नंबर भेटलाय बर का.
हा. हा हा हा.
जावयाची तारीफ चालली.
बाई, मला इतकं म्हातारीनं खायला घातलंय तर कल्पना करता यायची नाही.
खरंच घातले ते खाल का खोबऱ्याचं गम्याचे गम्या.
असं हात मिसळत तुपात
हा.
आजी आजी.
आजी
तर मला लोक काय
हा,
माझी नाही आजी,
म्हणत,
हम्म.
त्यांची आई.
माझ्या आई. हा.
हा.
हा
येता जाता लोक मला मा सगळ्याचे म्हण गोपाळा खिरी हाका मारीत नव्हते.
हा. तब्येत तब्येत तब्येत.
हां,
तब्येत होती.
हम्म.
गोपाळ म्हणून म्हणायचे.
आता राहिलं का एवढं एवढं? आता वय झालं हो.
वय झालं आता.
हा.
आता वय झालं.
आता इथे एकदा भांडण चाललं,
हा.
आता म्हाताऱ्याचा गोरा खरा चालत.
नऊ गडी होतो माळ्यातलं नऊ, आणि आमचं फक्त गो गोविंदा आणि पाण्या बाबा म्हातारा माझ्या संग होती.
हा हा. हम्म. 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 हा.
आमच्या आईला ती लयच आगाऊपणा करायची.
हा.
तुला काय सांगू, अशीच बंडी कोवळी फेकून दिली.
हा.
म्हणलं सगळे ये एकदम, नाही तर एक एक जण ये, पाच होत आता तुमचा.
हा. हा. फिरलं का माग?
बाबा तर सलमान खान होते तवाचे.
गपची बसली.
ताकद होती ग तेव्हा.
आता काय आहे का?
हा
तेव्हा काय मोबाईल आणि काय मग.
हा, पिक्चर बिक्चर न बघता हिरो होते.
हा, फक्त रेडिओ.
त्या माणसाची आपल्याला काही गरज आहे?
काय नाही, काय नाही.
जो माणूस आपला विचार करीत असेल त्या माणसाला आपण जीव लावायचा.
मग काय
हा, जो माणूस आपला विचार नाही करीत ना त्याला आपण जीव लावायचा नाही.
काय घेणं पडलं.
काय गरज आहे?
आता आपलं माव दिवस तर किती राहिलं बाई, आणि तो जगायला.
हा हा,
कसे बोलत आहेत बाबा.
पण आता बरं वाटतंय ना?
बाबा त्यातलं सांगा ते.
हा,
माझा चाललाय वेगळा विषय, बाबाचा चाललाय वेगळा. इकडचं विषय हा हा
वाडीवरला गोविंदा म्हणत होता, थोरलं तुम्हाला नव्वद वर्ष झाली,
हा
मला तो पंच्याऐंशीच्या पुढं असेल मला वाटतं.
हा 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 हा,
वय ग.
वय वय, हा हा, शंभर वर्ष पण जगत्यात काय काय.
हम्म.
ते म्हणा मला शंभर पूर्ण करायचं.
<laughs> काय
शहाऐंशी शहाऐंशी झालता ना आधार कार्डच्या ह्याच्यावर ना?
हा, शहाऐंशी.
त्या दिवशी आपण
शे
काय
बघितलं होतं.
हो.
बाया असेल ते तुमच्या पायाच्या पुण्याने होईल.
हा हा, काय करायचं? काय नाही होते, आले ते सगळे जायलाच आले.
मग काय
हा,
हल्ल्या चाललं आलं तर उलट चांगलं.
ए नारळ न्यायचं.
पुढे
व्हिडिओ काढते मी. लय अंधार अंधार येतोय. काय नाही.
एकच बोले ना रे.
हा हा बाबा, आराम करा.
जा मग.
जेवले का?
नाही अजून.
जेवायचंय ना?
जेवायचं
हा, बरं बरं बरं.
बर बर, चालतंय.
जेवण चालू.
हा
जेवण आलं तुम्ही आले मग म्हणलं ना राहून दे.
हा का?
बरं.
प्रत्येक म्हातारी आई, वडील, आजी, आजोबांना वाटतं की आपले नातेवाईक, आपले सगळे लोक आपल्याला भेटायला आले पाहिजे. कसं असतं ना, ते लोक चोवीस तास अ, एकटेच असतात आणि मनात काही ना काही, काही ना काही विचार करत असतात आणि म्हातारे लोक म्हणजे लहान मुलांसारखे असतात. तर अ, बाबा आजारी होते. अं, झालं आठ दिवस तरी आजारी होते. तर अ, माझ्या मामाच्या मुलाने, अ, वेलूभाऊने नेलं डॉक्टरकडे वगैरे सगळं केलं. अ, का काळजी घेतली, खरंच काळजी घेतली त्याने. आणि तो मोठा आहे, माझ्या मोठ्या मामाचा मुलगा आहे. ते बाजूलाच राहतात तेच. आणि जेवण वगैरे सुद्धा अ, मोठी मामी आणि मामा देतात. तर ते लोकं आहेत तिथे, पण बाकीचे अजून लोकं जे त्यांचे आपले आहेत, ते त्यांना वाटतं की यावे आणि भेटावे. तर मम्मीला बोलत होते बाबा की मला वाटत होतं चार दिवसापासून की तू यावं, तू यावं भेटायला. बट पप्पांना शुगर आहे आणि त्यांना गाडी कंट्रोल होत नाही. ते एकटे फिरतात पण डबल सीट नाही. एकदा त्यांनी मम्मीला पाडलंय म्हणून मम्मीला काही जायला जमलं नाही. तर आम्ही अ, गेलो होतो रक्षाबंधनला. त्याच्यानंतर अ, सुट्टी होती तर त्यांना जाऊन बाबांना भेटून आलो. आणि बिचारे अ, आधी काही करतो म्हणजे जातो वगैरे बघतो, तर त्यांना ना रडायला आले होते, रडायला की खूप चांगला आहे, नात जावयाची तारीफ केली. तो सगळ्यांच्याच तारीफी घेतो, तशाही सगळे मलाच नावं ठेवतात आणि त्याचीच तारीफ करतात, कारण चांगला आहे, शांत आहे ना. मी कशी फटकळ आहे म्हणून माझं नाव नाही, तारीफ नाही करत कोणी. जाऊ दे, नवऱ्याची तारीफ करते ना, त्याच्यात खुश व्हायचं असतं. सो काहीच कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. आणि ही माझी लाईफ टाईम मेमरी आहे, मी माझ्या माणसांबरोबर बनवलेली. कधी मी नसेल किंवा कधी समोरचे लोक नसतील, पण हे व्हिडिओज माझ्या आपली माणसं माझ्या लोकांसाठी कायम सेव असतील माझ्या यूट्यूब चॅनलवर. सो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.